Qué inteligente. Ahora a dormir. ¿Dónde está Floppy?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. Amitmohinivlogs तुमचं स्वागत आहे. इथे बघा, मी 1 घंटा झाला सोयाबीन भिजवलेले होते. आता मस्तपैकी हे भिजून झालेले. हे बघा, असे मस्तपैकी भिजले. याला ना गरम पाण्यामध्ये नाही भिजवायचं, याला गार पाण्यातच भिजवायचं. 1 ते 1.5 घंटा आरामात त्याला भिजवून द्यायचं, तर त्याची चव लागते, ना तर त्याची चव लागत नाही. इथे बघा, आपण मसाल्यासाठी सामान घेतलेलं आहे. बघा, इथे कांदा आहे, 1.5 कांदा आहे, इथं आलं, लसूण, कोथिंबीर पिवळी झाली थोडी, इग्नोर करा त्याला, कारण काय आहे ना, आम्ही जिथे राहतो ना तिथे मार्केट 2 किलोमीटर लांब आहे बघा. त्याच्यामुळं घरात असेल ते आम्हाला करावं लागतं. छोट्या छोट्या गोष्टीला आम्ही मार्केटला जात नाही, म्हणून लक्ष इग्नोर करा. आपण या कांदा आणि खोबरं एकत्र भाजून घेऊया. कढई तापलेली, त्या कढईमध्ये आपण थोडं तेल घालून मस्त कांदा आणि लसूण फ्राय करून घेऊया. हे मला वाटण करायचं आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं मोठं मोठंच त्याला कट केलं. एकदम मस्त छान अशी मटणासारखी. कांदा आपला भाजतोय तोवर आपण याच्यामध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीर, टोमॅटो अगोदर टाकला, हे टाकून घेऊया. थोडं आपण जिरे पण ॲड करूया. इथे 1 चम्मच जिरे ॲड केलेत मी, जिरे टाकून घेऊया. हे बघा, कांदा खोबरा आपला भाजलेला आहे. आता आपण हे ताटात काढून घेऊया थंड होण्यासाठी. चला, आपला मसाला वगैरे वाटून झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी घेऊया. इथे मी तेल घेतलं 1 चमचा. कढाई आपण तीच वापरली आहे. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. आणि या बघा, वाटण केलेला मसाला आहे. सगळं आपण कांदा सगळं भाजून वाटून घेतलेलं, त्याच्यामध्ये असं घालून घेऊया आपण. हे बघा, हा आपला मसाला मी मस्तपैकी मिक्स करून घेतलाय. आता याच्यामध्ये आपल्याला 2च फक्त मसाले टाकते मी, ते कुठले मी तुम्हाला सांगते. आपल्या भाजीमध्ये जास्त मसाले नसतात.
माझी सासू बोलते जास्त मसाले नाही टाकायचे, त्याच्यामुळे मी कमीत कमी मसाल्यामध्येच भाज्या करते, पण टेस्टी लागतात, तुम्हाला आवडेल. ते बघा, हे फक्त जिरेपूड टाकले मी बस, आणि आपला घरगुती घाटी मसाला टाकलाय. थोडी आपण हळद घालूया याच्यामध्ये. आता याला चांगलं मिक्स करून घेते, मग दाखवते. हे बघा, मसाल्याला मस्तपैकी असं तेल सुटलेलं आहे. मसाला मी पूर्ण असं मिक्स केला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सोयाबीन टाकायचं. हे बघा, आता आपण याच्यामध्ये सोयाबीन घालूया आणि हे पूर्ण मिक्स करून मग दाखव. हे बघा, हे आता मस्तपैकी असे मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. माझ्या रेसिपी साध्या सोप्या असतात, कारण मसाले जास्त वापरत नाही मी. मसाले जास्त आवडतच नाही आमच्या घरात कोणाला, त्याच्यामुळे मसाले मी जितके मसाले आहेत ना तितके त्याच्यामध्ये वापरण्याचा प्रयत्न करते, पण टेस्टी लागतं. तुम्ही ट्राय करून नक्की बघा. त्याला पाच मिनटं आपण थोडं झाकून ठेवूया. चला, आपलं झाले 5 ते 10 मिनटं थोडं उभीवर त्याला शिजवून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. आपल्याला जेवढं पातळ हवी आहे तेवढं आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. हा किती छान अशी सुक्या चिकनसारखी दिसते. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. सॉरी, माफ करा बरं का, माझा कॅमेरा भरपूर हलतोय आणि एका हाताने शूट करते त्याच्यामुळे ते पकडता मला येत नाही आहे. याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आता आपल्याला, जेवढं आपल्याला रस्सा हवा आहे ना तेवढं आपण याच्यामध्ये पाणी घालूया. खरं तर ह्याला शिजायला पण भरपूर पाणी लागतं, तर ते चव होतं. आपण याला पाणी घातलेलं आहे, चांगलं असं मिक्स करून घेऊया. आता ही डायरेक्ट तुम्हाला शिजल्यावरच दाखवते मी आता. हे बघा, मस्त रसरशीत झालेली मस्तपैकी चिकनसारखी भाजी आपली रेडी आहे. हे बघा, मस्त अशी शिजलेली आहे सोयाबीन. हे बघा, जेवढी तुम्हाला थिकनेस हवी तेवढी तुम्ही ठेवू शकता. मस्त अशी ग्रेव्हीवाली टेस्टी टेस्टी सोयाबीनची भाजी तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, कमी मसाल्यामध्ये टेस्टी भाजी.
¡Qué inteligente! Ahora a dormir.